नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे मंगेश मलाडकरच्या चॅनलमध्ये. आजचा ब्लॉग होण्याचं कारण आहे की नवरात्र, आजपासून navratri आपली चालू आहे. तर सर्व ज्यांच्या ज्यांचा उपवास आहे सर्वांना navratriच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज जसा माझा पण उपवास आहे navratriचा, तर नऊ दिवस उपवास करायचं ठरवलेलं आहे. तो सर्वांनी हेल्दी म्हणजे जे काय हेल्दी हेल्दी फूड आहे, फ्रूट्स वगैरे, दूध वगैरे ते पियत राहा, काळजी घ्या स्वतःची. आणि आजचा ब्लॉग आहे असा की मी काय काय खाणार आहे उपवासामध्ये ते तुम्हाला दाखवतो. आता सध्या तरी उपवास सकाळी फक्त एक ग्लास दूध पिऊन आलो आहे आणि कामावर आलो आहे, मशीनवर काम चालू आहे इथं बघा. तो इथून मार्केटला निघाल्यावर नंतर ना मार्केटमध्ये कसं काय फळ मिळतं, काय मिळतं ते मी परचेस करून ते खाणार आहे. सो प्लीज तुम्ही काही खात राहा. यात आपलं नॉर्मल खिचडी वगैरे आपण खाऊ नाही शकत उपवासाला, सगळ्यांना माहितीच असेल. तर फळ, दूध, दही, ताक तुम्ही पियत राहा, पोट खाली ठेवू नका प्लीज. भेटूया जेवताना, चला या. सो हॅलो गाईज, मगाशी जेवताना ॲक्च्युली थोडी गडबड होती म्हणून व्हिडिओ नाही काढू शकलो. तर जेवताना म्हणजे आजचं जे फराळ केलं आहे तो असं केलं आहे की खाल्ले मी केळी आणली होती आणि दही. सो केळी आणि दही याचा मी एक लंच केलेला आहे. आणि आता आलेले आहे चहा, तर चहा पितोय. सो लिक्विड आपण काही करू शकतो. आता संध्याकाळी प्लॅन आहे की रताळं वगैरे खायचं, तर ते आपण या उपवासाला खाऊ शकतो. खिचडी वगैरे तर चालत नाही, मिठाचा काही पदार्थ खाऊ नाही शकत. सो फाईन, आता चहा पिऊन बघूया पुढचं अजून काय मग होत आहे खाणं.